करण्यासाठी मुदतवाढ हो लागत असली तर मागासवर्ग आयोगाने मुदतवाढ दिली पाहिजे पण त्यांचा सर्वच जर पूर्ण झाला असेल तर मुदतवाढीची आता हे काय झालेलं बऱ्याच जणांच्या पोटदुख्या झालेल्या म्हणजे मागासवर्ग आयोगाबद्दल नाही बोलत मी की मुंबई गेलं काय मिळालं काय नाही मिळालं हे बऱ्याच जणांच्या पोटदुख्या कारण काही जण आता सरकारची सुपारी घेऊन बोलतात काय मिळालं काय नाही मिळालं गोर गरिबांना मिळालं तुम्हाला नाही मिळालं तुम्हाला पैसे पद पाहिजे होते तुम्हाला ते नाही मिळाय आणि मग अशी विषय झाला तसा गर्दी आणि समीकरण हे जे होत ना म्हणून काही जणांच्या मुंबईतून खूप पोट दुखायला लागला गर्दी फक्त त्यांनाच होती मराठ्यांनी नाही मराठ्यांनी फक्त त्यांच्या माग उभारायचं पवारांनी फक्त त्यांच्याच घोषणा द्यायच्या मराठ्यांच्या पवारांनी हा मग त्यांना लय गोड लागत मग मराठ्यांचा विजय पण झाला म्हणते आणि काय सगळं म्हणतात मग मग सगळं बोलते ते त्याची काय अडचण फक्त मराठी आता मराठीत मराठींची गर्दी करायला लागली समीकरण बदललं ना पुढक उलटा सुलटा होऊन गेला कारण अभ्यास असणाऱ्या लोकांनी सुद्धा एका मराठा जातीविषयी असलं बोलणं पुढं काय मिळालं काय नाही मिळालं कोणाला काय नाही मिळालं ज्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही म्हणजे आमचे मराठ्यांचे पोड त्यांना खूप मानतात आणि त्यांच्या पाठीमाग सुद्धा उभा आहे हमेशा त्यांनीच आता मराठा आरक्षणाबद्दल काय बोललं काय नाही बोललं घटना तज्ञांना बोलून घ्या आणि जरा विचारून घ्या काय मिळालं काय नाही मिळालं स्टेप हीच असते का कायद्यात एखाद्या शब्दाचा कायद्यात रूपांतर करायचं असलं तर स्टेप हीच आहे का आधी सूचना काढावं लागते का आध्यादेश काढावच लागतो का त्यानंतरच करता येतं का का गेल्या गेल्याच कायदा बोलत येतो लगेच हे थोडं एखाद्या घटनातज्ञाला बोलून घ्या आमच्या मराठ्यात गैरसमज तुम्ही पसरू नका कारण तुम्हाला मराठा मानत होता पण तुम्ही असं दोनदा काड्या केल्या होत्या याच्या मागे एकदा केली आता परत काडी टाकलीच म्हणजे मी मराठा समाजाचं गोरगरिबाचं काम करतोय हे बऱ्याच जणांची पोटदुखी यांची एकटेच नाही बऱ्याच जणांची पोटदुखी कि हे बाजूला सारखाला पाहिजे मी गोर काम करतो जोवर मला मराठा म्हणत नाही मी बाजू पण राजसाहेब ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला आमचा समाज खूप मानणार आहे गैरसमज समाजात पसरवू नका कारण हे समाजाला पचणार नाही कारण तुम्ही दोन वेळेस असे उलटे चलटे स्टेटमेंट केले आज माझसारखं पोरक सुद्धा तुम्हालाच मानणार होतं अशा लाखो पोरं तुम्हाला राज्यात मानणारे होते पण मराठ्यांना काय मिळालं काय नाही मिळालं असे सरकारची सुपारी घेतल्यासारखं बोलून तुमच्या सारख्या शोभत नाही कारण पोरं तुम्हाला समाजातले खूप मानणार आहेत पोहराला सगळं कळतंय आमच्या आता आरक्षण म्हणजे काय आणि आपल्या विरोधात कोण बोलतो हे सगळं कळतंय तुम्ही थोडस पहिलेच अभ्यास पूर्ण आहेत परंतु आणखीन आरक्षणाबद्दल बोललो तर चांगलं राहील तुमच्यासाठी चांगलं राहील अशी माझी विनंती नसता तुमचा विषय तुमच्या त्याला नावे लाजे तुम्हाला सरकारकडूनच बोलायचं असलं मराठ्याला मिळून मराठ्यात गैरसमज पसरायचा असला आणि आमच्या फुट पाडायचे असले तर ते स्वप्न तुमचं कधीच तुम पूर्ण तुम होणार नाही कधीच गोर गरिबी करोडो मराठा कधीच फुटणार नाही